सुनीताची नणंद पुष्पाने आज मला पावभाजी खायची आहे अशी ऑर्डर सोडल्याबरोबर सुनीता आपल्या नणंदेसाठी पावभाजी करू लागली. सोबतच तिने बासुंदीसुद्धा बनवली होती. पावभाजी तयार झाल्यानंतर सुनीताने पावभाजीवर तूप आणि कोथिंबीर टाकली. मग प्लेटच्या एका बाजूला कापलेला कांदा आणि लिंबू ठेवून सजवलेली प्लेट घेऊन सुनीताताई आपल्या नणंदेला देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा नाश्त्याची प्लेट आपल्या हातामध्ये घेताच पुष्पा म्हणाली, वहिनी तू किती चविष्ट जेवण बनवतेस, चल तू सुद्धा माझ्याबरोबर गरमागरम पावभाजी खा. तेव्हा सुनीता म्हणाली, अगं पुष्पा नको, अजून खूप कामे आहेत, मी नंतर खाऊन घेईल. पुष्पाने हट्टच केला, त्यामुळे सुनीता तिच्या बाजूला बसून पावभाजी खाऊ लागली. पुष्पा आणि सुनीता दोघीजणी बाजूला बसून पावभाजी खात होत्या. तेवढ्यातच सासूबाई बाजारातून घरी आल्या. सुनीताला अशी बसलेली पाहताच सासूबाई म्हणाल्या, अगं सुनबाई तू इथे बसून खात आहेस? तेव्हा पुष्पा लगेचच म्हणाली, आई वहिनीला खाऊ दे, वहिनी नेहमीच धावपळ करत असते, त्यामुळे तिला शांतपणे बसून खायला वेळच मिळत नाही आणि एवढे सर्व जेवण बनवल्यानंतर सुद्धा तिला थंड जेवण खायला लागते. तेव्हा सासूबाई वाकडे तोंड करून तिथून निघून गेल्या. त्या रात्री सुनीता झोपली होती. तेव्हा अचानकपणे फोनची रिंग वाजली. सुनीताने फोन उचलला तेव्हा समोरून तिची लहान बहीण छाया रडतच म्हणाली, ताई आई आपल्याला सोडून गेली आहे, तू लगेच घरी ये. आपल्या बहिणीचे असे बोलणे ऐकताच तिला धक्काच बसला आणि ती गोंधळून गेली. आता पुढे काय करावे तिला काहीच सुचत नव्हते. शेवटी तिने आपल्या बाजूला झोपलेल्या गौरवला उठवले आणि दोघेही लगेच सुनीताच्या माहेरी जाण्यासाठी निघाले. एका भाड्याच्या घरामध्ये सुनीताची आई आणि बहीण राहत होत्या. सात वर्षापूर्वीच सुनीताच्या बाबांचे कॅन्सरच्या आजाराने निधन झाले होते. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना राहते घरसुद्धा विकावे लागले होते. त्यामुळे सुनीता आपली छोटी बहीण आणि आईसोबत एका भाड्याच्या घरात राहण्यासाठी आली होती. पण तरीसुद्धा तिच्या बाबांचा जीव वाचला नाही. मोठ्या मुश्किलीने सुनीता नोकरी करू लागली. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत होती. सुनीताची आईसुद्धा छोटे मोठे काम करत असायची. हळूहळू असेच दिवस निघून गेले आणि एक दिवस सुनीतासाठी गौरवचे नाते आले. तेव्हा तिच्या आईने तिचे लग्न करून दिले. सुनीताचे लग्न झाल्यामुळे आता त्या भाड्याच्या घरामध्ये तिची आई आणि छोटी बहीण दोघीच राहत होत्या. सुनीताची छोटी बहीण छाया कॉलेजमध्ये शिकत होती, पण आता तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. गौरवसुद्धा आता खूप परेशान होता. तो विचार करत होता की छाया आता एकटी कशी राहील. शेवटी आईचे तेरावे झाल्यानंतर तिने एक निर्णय घेतला की छायाला आपल्यासोबत घरी घेऊन जाऊया.
तेव्हा सुनीताने आपल्या सासूबाईंना फोन केला आणि याविषयी माहिती दिली. तेव्हा सासूबाईंनी मनाई केली, परंतु ती आपल्या बहिणीला एकटी कशी सोडू शकत होती. त्यामुळे ती छायाला बरोबर घेऊन आपल्या सासरी पोहोचली. तेव्हा सुनीताची सासू उभी होती. ती रागातच म्हणाली, सुनबाई, मी माझ्या घरामध्ये तुझ्या बहिणीसाठी कोणते अनाथाश्रम उघडून ठेवलेले नाही. तू छायाला माझ्या घरात ठेवू शकत नाही. तुझी आई कंगाल होऊन मेली आहे तर तुझ्या बहिणीचे ओझे आम्ही थोडी ना उचलू. तुम्ही आई काही संपत्ती सोडून गेली असती तर मी विचार केला असता. अरे बाळा, तुझी बायको अशीच ऐकली नाही तर हिचे सामान सुद्धा घराबाहेर फेकून दे, असे बोलत सासूबाईंनी छायाची बॅग उचलून बाहेर फेकून दिली. तेव्हा सुनीताला खूपच वाईट वाटले. ती म्हणाली, आई, हे घर फक्त तुमचे आहे का, माझे नाही का? मी दोन वर्षापूर्वी या घरात आली आहे. घराप्रती मी माझे प्रत्येक कर्तव्य निभावले आहे. तुमची खूप काळजी घेतली. पुष्पाला तर माझी बहीण समजून तिच्यावर प्रेम केले आणि आज जेव्हा कठीण परिस्थिती आली आहे तर तुम्ही अगदी सहज म्हणत आहात की हे घर फक्त माझे आहे. मला माहीत आहे की तुमचे हे घर कोणते अनाथाश्रम नाही आहे, पण माझी बहीण सुद्धा अनाथ नाही आहे. तिची ताई आणि भाऊजी या जगामध्ये आहेत, मग ती अनाथ कशी होऊ शकते? हे घर तुमचे आहे आणि तसेच माझे सुद्धा आहे आणि माझी बहीण माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी तिला माझ्यासोबत का ठेवू शकत नाही? जर पुष्पा आमच्यासोबत राहू शकते तर माझी बहीण आमच्यासोबत का राहू शकत नाही? यामध्ये चुकीचे काय आहे? तेव्हा सुनीताच्या सासूबाई लीलाताई रागातच म्हणाल्या, तू या घरची सून आहेस, त्यामुळे तुझी बहीण या घराची कुणीही लागत नाही, त्यामुळे ती इथे राहणार नाही. तेव्हा सुनीताची नणंद पुष्पा आपल्या आईला समजवत म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? वहिनीची बहीण कुठे जाईल? छाया किती चांगली आहे, तिला इथेच राहू दे ना. गौरव सुद्धा आपल्या आईला समजवत म्हणाला, आई, छायाला आमच्याशिवाय दुसरे कोण आहे हे तुलाही माहीत आहे, तरी सुद्धा तू अशी का बोलत आहे? अगोदरच ती तिच्या आईच्या जाण्याने पूर्णपणे तुटून गेली आहे. अशा परिस्थितीत तिला आधार द्यायला हवा. तू तर आई आहेस ना, तुला छायाची अवस्था समजत नाही का? लीलाताई रागातच म्हणाल्या, मी माझ्या मुलांची आई आहे. सर्व जगाच्या मुलांचा ठेका मी घेतलेला नाही. तू तुझ्या बायकोला समजव. जर तिने माझी गोष्ट मान्य केली नाही तर ती सुद्धा या घरातून जाऊ शकते. सासूचे असे रूप पाहून सुनीता हैराण झाली होती. तिचे लग्न झाल्यापासून आपल्या सासूबाई बरोबरचे प्रेमळ नाते अजून दृढ करण्यासाठी ती सासूबाईंची प्रत्येक गोष्ट मान्य करत होती. आपल्या सासूबाईंची काळजी घेण्यासाठी ते दिवस रात्र कोणतीही वेळ पाहत नव्हती. आणि आज त्या सासूबाई तिला सांगत होत्या की हे घर तुझे नाही आहे. तेव्हा सुनीताला आपले अश्रू अनावर झाले आणि ती रडतच म्हणाली, ठीक आहे आई, जर तुम्हाला असे वाटते की हे घर माझे नाही, त्या घरामध्ये मला एवढा सुद्धा अधिकार नाही की मी माझ्या बहिणीला माझ्यासोबत ठेवू शकेल, तर मी सुद्धा हे घर सोडून जात आहे.
आम्ही दोघी बहिणी कुठेही राहू, मी स्वावलंबी आहे. मी माझ्या बहिणीची काळजी कुठेही राहून घेऊ शकते. मी माझे काही सामान घेते. एवढे बोलून ती आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत घराच्या आतमध्ये जाऊ लागली. तेव्हा गौरव म्हणाला, एक मिनिट सुनीता, तू अशा प्रकारे कोणताही निर्णय एकटी घेऊ शकत नाही. भले हे घर आईचे आहे, परंतु तू तर माझी बायको आहेस ना, त्यामुळे माझी बायको जिथे जाईल मी सुद्धा तिथेच राहील. आई, तू सुनीताला या घरामध्ये ठेवत नाहीस तर मी सुद्धा सुनीता बरोबर हे घर सोडून जात आहे. तेव्हा पुष्पा म्हणाली, दादा वहिनी, तुम्ही मला हवे आहात, त्यामुळे मी तुम्हाला लोकांसोबतच येईन. आईला तिच्या घरामध्ये घरासोबत राहू दे, तिला घरामध्ये लोकांची गरज नाही आहे, तिला फक्त आपले घर प्रिय आहे. असे बोलताना ती खूपच दुःखी झाली होती. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर लीलाताई हतबल झाल्या होत्या की आपली मुलगी हे काय बोलत आहे. तेव्हा लीलाताई रागात जोरात ओरडल्या आणि म्हणाल्या, मी तुम्हा लोकांना घरातून बाहेर थोडीच काढत आहे, मी फक्त सुनबाईच्या बहिणीला ह्या घरात ठेवण्यासाठी विरोध करत आहे. तेव्हा गौरव, सुनीता आणि पुष्पा तिघेही एकमेकांचा हात पकडत एका सुरात म्हणाले, जर छाया ह्या घरात राहणार नसेल तर आम्ही सुद्धा या घरात राहणार नाही. आई, तू माणसा माणसांमध्ये भेदभाव करत असशील, परंतु आमच्यासाठी आम्ही ज्या प्रकारे एकमेकांना आधार देतो त्या प्रकारे आम्ही छायाला सुद्धा आधार देणार आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही छायाला एकटीला सोडणार नाही. ते तिघेही आता एकत्र उभे राहिले होते. त्यामुळे लीलाताईंना घाम फुटला होता. एका छायामुळे लीलाताईची सर्व मुले त्यांना सोडून जाण्यासाठी तयार झाली होती. तेव्हा छाया, जी आतापर्यंत शांतपणे उभी राहून सर्व काही ऐकत होती आणि रडत होती, ती रडतच म्हणाली, ताई, भाऊजी आणि पुष्पा, तुम्हा सर्वांना माझ्यासाठी घर सोडण्याची काहीच गरज नाही. मी कुठेही हॉस्टेलमध्ये राहू शकते. ताई, तू माझ्यामुळे तुझे घर तोडू नकोस. भाऊजी, मला माहीत आहे की आई नसण्याचे काय दुःख असते. अगोदर आम्ही आमच्या बाबांना गमावले आणि आता आईला सुद्धा गमावून बसलो आहे. त्यामुळे मला असेच वाटते की जे दुःख मला झेलावे लागले आहे ते दुःख दुसऱ्या कोणालाही झेलावे लागू नये. जर तुम्ही लोकांनी माझ्या प्रेमाखातर हे पाऊल उचलले तर तुम्ही सर्व आईच्या प्रेमापासून वंचित राहाल आणि ह्या जगात सर्वात किमती म्हणजे आईबाबांचे प्रेम असते. आपण पैशांच्या जोरावर कोणतीही गोष्ट सहजरित्या मिळवू शकतो, परंतु आईबाबांचे निस्वार्थ प्रेम आपल्याला कुठेही मिळणार नाही. मी इथून निघून जाते. त्यानंतर छाया लीलाताई समोर हात जोडून म्हणते, आई, माझ्या ताईला माफ करा. माझ्यामुळे माझी ताई थोडी भावूक झाली होती आणि त्यामुळेच ती तुमच्या विरोधात उभी राहिली. हे घर तुमचं आहे आणि ही मुलेसुद्धा तुमचीच आहे. तुम्ही त्यांच्याबरोबर प्रेमाने राहा. मी कोण आहे? मी तर कोणीच नाही. त्यामुळे खरंच मला इथे राहण्याचा कोणताच अधिकार नाही. मग पुष्पाकडे पाहत छाया म्हणाली, पुष्पा, मला खूप चांगलं वाटले की तू माझा एवढा विचार केलास, परंतु आईच्या प्रेमापेक्षा दुसरी कोणतीच गोष्ट मोठी नसते. आता माझीच बघ, माझी आई नाही आहे, त्यामुळे मला कसे दारोदारी धक्के खात फिरावे लागत आहे. एवढे बोलून छाया आपली बॅग उचलून तिथून जाऊ लागली. तेव्हा अचानक काय झाले माहीत नाही, लीलाताई अगदी मोठ्या आवाजात म्हणाल्या, ए मुली थांब, खूपच मोठ्या मोठ्या गोष्टी करून जात आहेस. अगं मला माहीत आहे की मी रागात येऊन म्हणाले की मी तुला या घरात ठेवणार नाही आणि मी कशी म्हटल्याबरोबर माझी मुलेसुद्धा माझ्या विरोधात उभी राहिली, तेव्हा खरंच मला राग आला होता की तुझ्यासाठी हे लोक माझा का विरोध करत आहे, परंतु या लोकांना अगोदर तू माझ्या कुटुंबाविषयी विचार केलास आणि तू मला हे दाखवून the less की मी या घराची मालकीण नाही तर एक आई आहे. माझ्या क्रूरतेने मी माझ्या मुलांना माझ्यापासून दूर ठेवण्यावर होते, पण आज तुझ्या बोलण्याने मला समजले की मी जेव्हा या जगात नसेल तेव्हा माझी मुले मला आठवण करून किती रडतील. म्हणून जोपर्यंत मी या जगात आहे तोपर्यंत मी माझ्या मुलांना प्रेम देऊ शकते ना. आणि आजपासून माझी दोन मुले नाहीत तर चार मुली आहेत. सुनबाई आणि तू सुद्धा माझ्या मुलीप्रमाणेच आहात. आता तुम्ही दोघींचे आईबाबा या जगात नाही आहे, त्यामुळे तुम्हाला प्रेम देण्याची जबाबदारी सुद्धा माझीच आहे. मी माझ्यावर वाढलेल्या जबाबदारीचा विचार करत नव्हती, तर मी माझ्यावर एक प्रकारचे ओझे आले आहे असे समजत होती. लोक म्हणतात की महिलेचे हृदय खूप मोठे असते, परंतु मी मात्र संकुचित विचाराची बनली होती, त्यामुळे मी तसाच विचार करून बोलत होती. त्यामुळे तू मला माफ कर. तेव्हा लीलाताई त्यांचे असे बोलणे ऐकून छाया हैराण झाली होती की थोड्या वेळापूर्वी एवढे कटू शब्द बोलणारी लीलाताई आता एवढ्या भावूक होऊन एवढ्या प्रेमाने कसे काय बोलू लागल्या. तेव्हा लीलाताई आपल्या डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाल्या, वेळेनुसार मी सुद्धा माझ्या आईबाबांना गमावले, पण माझी सासू कधीच माझ्याबरोबर प्रेमाने वागत नव्हती, त्यामुळे आईची अनुपस्थिती नेहमीच मला जाणवत असायची. आज तुझे बोलणे ऐकून मला असे वाटले की आज माझी सून त्याच जागी उभी आहे जिथे मी एकेकाळी उभी होती. त्यावेळी मला कोणीही प्रेम आपुलकी दिली नाही आणि कालांतराने माझे वागणे सर्वांशी कठोर झाले, परंतु आज मी स्वतः त्या जागी उभी आहे जिथे मी आई म्हणून माझ्या सुनेला खूप प्रेम देऊ शकते. असे असताना सुद्धा मीच माझ्या सुनेला रडवत आहे. आता मला माझ्या चुकीची जाणीव झाल्यामुळे मी फक्त एकच ठरवले आहे की मी आजपासून कोणीही नाही, फक्त एक आई आहे आणि आजपासून तुम्ही लोक माझ्याबरोबर राहाल तेव्हा तुम्हाला फक्त माझ्या रूपात आईच दिसेल. एवढे बोलून लीलाताईंनी छायाला मिठी मारली. तेव्हा छायाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पाठीमागे उभी असलेली सुनीता सुद्धा आपल्या सासूबाईचे असे वागणे पाहून हैराण झाली होती.
कारण तिच्या सासूबाईंच्या वागण्यात एवढा परिवर्तन होऊ शकतो असा विचार तिने स्वप्नात सुद्धा केला नव्हता. त्यामुळे सुनीता सुद्धा एका जागी स्तब्धपणे उभी होती. सुनीताला अशी उभी राहिलेली पाहिल्याबरोबर लीलाताई तिला उद्देशून म्हणाल्या, तू अशीच उभी राहणार आहेस का की इथे येऊन आईला मिठी मारणार आहेस? तेव्हा सुनीता लगेचच आई म्हणत लीलाताई जवळ गेली आणि त्यांना मिठी मारली. तेव्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी आले होते, पण सर्वच लोक खूप आनंदी होते, कारण लीलाताई यांना चुकीची जाणीव झाली होती आणि आता त्या खऱ्या मनाने सर्व मुलांवर प्रेम करण्यासाठी तयार झाल्या होत्या. मित्रांनो, हे आयुष्य असेच आहे. वेळेबरोबर आपल्यासोबत असणारी मोठी माणसे एक एक करून आपली साथ सोडून जातात. अशा परिस्थितीमध्ये घरात जे कोणी वडीलधारे असतील त्यांनी आपल्या इतर सर्व मुलांबरोबर आनंदाने राहायला हवं, कारण एक वेळ अशी सुद्धा येऊन गेली असेल की त्यांनी सुद्धा आपल्या वडीलधाऱ्यांना गमावले असतील. तेव्हा त्यांना चांगल्या प्रकारे माहीत असेल की आपल्याच घरातील मोठ्या माणसांना गमावल्याचे दुःख काय असते. त्यामुळे प्रत्येक घरातील वयोवृद्ध माणसांनी कोणाबरोबरही भेदभाव न करता सर्वांना एक समान प्रेम देणे गरजेचे आहे, कारण शेवटी माणसाबरोबर काहीही जात नाही. त्यांच्यासोबत जर काही जात असेल तर चांगले कर्म, बाकी इतर त्यांनी जी काही संपत्ती, पैसा, अडका जे काही कमावले आहे ते सर्व त्याला इथेच सोडून जायचे आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवणे गरजेचे आहे. असा विचार जर प्रत्येकाने केला असेल तर सर्व कुटुंब आनंदी व्हायला वेळ लागणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.